तुम्ही अशा प्रकारे कधी कारलं बनवलं आहे का? आणि नसेल बनवलं तर नक्की एकदा तरी बनवून बघा, कारण माझा तरी अनुभव आहे. आता ज्यांना कारलं अजिबात आवडत नाही किंवा कारलं पाहिलं तरी नाक मुरडलं जातं, तर अशी व्यक्तीसुद्धा थोडंसं जर कारलं खाऊन पाहिलं तर त्यांना इतकं आवडतं की अगदी आपण जर डब्याला, शाळेच्या डब्याला दिलं किंवा ऑफिसच्या डब्याला जर हे कारलं बनवून एकदा जर दिलं तर नक्कीच डबा संपवून येतात. कारण आपण या कारल्यामधला कडवटपणा अगदी वेगळ्या प्रकारे काढून टाकलेला आहे, त्यामुळे कारलं हे कडू पण होत नाही आणि अतिशय चविष्ट होतं. चला तर मग आज आपण पाहूयात कसं करायचं ते. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय कारल्याची भाजी. तर फ्राय केलेले कारले आहेत हे. अगदी ज्यांना अजिबात कारलं हा प्रकारच आवडत नाही ते सुद्धा अगदी मागून मागून खातील अशा पद्धतीचं आपण आज कारलं बनवलेलं आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण तीन चार प्रकारचे कारल्याचे प्रकार बघितलेले आहेत, ते सुद्धा अगदी छान आहेत. त्यातलाच एक प्रकार म्हणजे हा हा कारलं, हे फ्राय केलेलं कारलं अगदी मसाला फ्राय आहे, अतिशय छान, कडू अजिबात होत नाही. अगदी ज्यांना आवडत नाही ते सुद्धा अगदी मागून मागून खातील आणि आवडीने खातील. चला तर मग हे कारलं कसं करायचं ते बघूया. तर पहिल्यांदा मी घेतलेली आहेत पाव किलो कारले. तर तुम्ही म्हणाल अगदी छोटी छोटी कारली आहेत, तर मी मुद्दामच अगदी छोटी छोटी कारली बघून आणलेली आहेत, कारण आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरून आपल्याला हे कारलं छान असं फ्राय करता येईल. आता यापेक्षा थोडेसे मोठे जर तुम्हाला मिळाले तरीसुद्धा चालतील, पण अगदीच लांबट जर मिळाले तर त्यामध्ये तुम्हाला मसाला भरून फ्राय करता येणार नाही जास्त, कारण आलटीपलटी करताना व्यवस्थित असं आपल्याला ते फ्राय करता येणार नाही. त्यामुळे आणताना अगदी थोडेसे छोटे बघून आणा. तर अशा पद्धतीचे मी कारली आणलेली आहेत. तर बघा तुम्ही पाहू शकताय. आता हे कारलं जे आहे, आता एक कारलं मी तुम्हाला कसं कापायचं वगैरे ते दाखवते. आता दोन्ही साईडच्या आपल्याला ह्या कारल्याच्या कडा काढून घ्यायच्या आणि हे वर जे आलेलं थोडंसं ओबडधोबड कारलं असतं ते आपल्याला सुरीने किंवा सोलरच्या साह्याने प्लेन करून घ्यायचं. तर बघा आता आपण सोलरच्या साह्याने हे थोडीशी वर आलेली जी ओबडधोबड कारलं असतं ते साल त्याची काढून घेऊयात. म्हणजे प्लेन केल्यानंतर आपल्याला हे पॅनमध्ये व्यवस्थित असं फ्राय करता येईल. तर आता आपण ही साल जी आहे ती प्लेन करून घ्यायची कारल्याची. तर आता बघा हे कारलं जे आहे ते एकदम प्लेन झालेलं आहे. तुम्ही हलकंसं थोडंसं जरी वरचा भाग काढला तरीसुद्धा चालेल. आणि आता दोन्ही साईडच्या कडा आपण कापून घेणार आहोत. आणि आता या ज्या कारल्याला एक चीर मारायची, दोन्ही साईड अगदी घ्यायच्या नाहीत, एकाच साईडनेही चाकूने आपण अगदी हलकं वरच्यावर एक चीर द्यायची आणि त्यामधलं जे बी असतं ते सगळं काढून टाकायचं. आता यामध्ये थोड्याशा बिया निब्बर जरी असतील किंवा कोवळ्या जरी असतील तरी आपण ह्या सगळ्या काढून टाकायच्या, कारण आपण त्यामध्ये मसाला भरणार आहोत. त्यासाठी हे कारलं जे आहे बिया काढून आपण हे सगळं मोकळं करून घ्यायचं हे कारलं. तर आता आपण बघू सगळ्या हाताच्या साह्याने, कुणी तुम्ही चाकूच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने सुद्धा ह्या बिया यातल्या काढू शकता. तर बघा आता अशा पद्धतीने सगळं कारलं जे आहे आपण आता सगळं पोकळ करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे. तर अशाच पद्धतीने बघा सगळे कारले मी जे हे आहे त्याचा वरचा भाग प्लेन करून घेतला आहे, एक चीर दिलेली आहे, त्यातून बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने सर्व कारलं जे आहे असं पोकळ वगैरे करून घेतलेलं आहे आपल्याला त्यामध्ये मसाला भरण्यासाठी. आता आपण पहिल्यांदा करणार आहोत त्यात भरण्यासाठी आपण मसाला. तर आता चार ते पाच चमचे भाजलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत, एक चमचा अख्खे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, नंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सोलून, नंतर किसलेलं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे ते दोन चमचे घेतले, पाव चमचा हळद घेतलेली आहे, नंतर अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, नंतर एक चमचा गूळ घेतलेला आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, थोडंसं जाडसर वाटलं तरीही चालेल. तर बघा आता अशा पद्धतीने आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकताय थोडंसं जाडसर मी ठेवलं आहे, म्हणजे खाताना असं छान असं हा मसाला आपल्याला तोंडात येतो तेव्हा हे छान लागतं. तर आता हा जो मसाला आहे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा आता हे जे कारलं करतोय आपण अतिशय टेस्टी होतं, अगदी आपण लोणच्यासारखं तोंडी लावू शकतो किंवा भाकरी पोळीसोबतसुद्धा हे आपण खाऊ शकतो, अगदी छान होतं चवीला. आता या मसाल्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, नंतर एक चमचा आपण लिंबाचा रस त्यामध्ये पिळणार आहोत, कारण कारलं हे जे थोडंसं ख कडू जे असतं तर ते लिंबाचा रस आणि गुळामुळे अगदी कमी कडू होतं आणि मस्त टेस्टीसुद्धा लागतं. थोडीशी चवसुद्धा आंबट गोड तिखट अशीसुद्धा होते. आता हे सगळं आपण मी मसाल्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे बघा आपण कढईमध्ये एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. आता गॅस फुल करून आपण हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आणि हळद मिठाचं हे जे पाणी आहे आता चांगलं खळखळ एकदा उकळी आणायची.
आता या पाण्याला उकळी आल्यानंतर सगळं मिक्स करून आपण त्यामध्ये हे कारले जे आहेत ते शिजवून घेणार आहोत. आता हे सगळे एक एक करून मी कारले या पाण्यामध्ये टाकते आणि गॅस आता मीडियम करायचा आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटच आपल्याला हे कारले जे आहेत या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. जास्तही शिजवू नका, कारण आपल्याला मसाला भरताना ते ते तुटले जातील, मग मसाला भरता येणार नाही आणि जास्त कच्चेसुद्धा ठेवायचे नाही. तीन ते चार मिनिटच मीडियम गॅसवरती ही कारले आपल्याला शिजवून घ्यायचे. तर बघा चार मिनिट झालेली आहेत. हे कारले जे आहेत आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आता एका प्लेटमध्ये हे कारले मी काढून घेते. आता हे पाण्यामध्ये उकळल्यानंतर त्याचा कडवटपणा पाण्यामध्ये उतरतो आणि ही कारली जी आहेत तर कडू होत नाहीत, अगदी टेस्टी अशी कारली होतात आपले. तर आता हे जे कारले आहेत थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचे. आता कारले थंड होते होत आहेत तोपर्यंत आपण या मसाल्यामध्ये एक चमचा तेल टाकले. आता आपण यामध्ये जर थोडंसं पाणी जर घेतलं तर हे कारले जे आहेत तर ते एक दिवस टिकतील फक्त, आणि तेल जर घातलं तर हे दोन ते तीन दिवस फ्रीजशिवाय छान राहतात. त्यामुळे मी एक चमचा तेल घातले आणि व्यवस्थित असा मसाला तेलामुळे आपल्या कारल्यामध्ये आपण भरू शकतो. तर आता हे जे कारले आहे त्यामध्ये आता हा मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा, अगदी व्यवस्थित दाबून असा हा मसाला त्यामध्ये भरायचा, कारण या कारल्यामध्ये पुरेल एवढा आपण बरोबर मसाला तयार केलेला आहे. अगदी तुम्ही पाहू शकताय अगदी बरोबर परफेक्ट असा मसाला आपला तयार झालेला आहे. सगळा मसाला आपण त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर हे बघा सगळा मसाला मी कारल्यामध्ये चांगला दाबून भरून घेतलेला आहे. हे पहा. तर आता हे जे आपल्याला आता लगेच भाजीला फोडणी देऊन घ्यायची. तर आता एका पॅन मी एका गॅसवरती तापायला ठेवलेला आहे आणि त्यात आता आपल्याला तेल घालायचं आहे. तर आता फ्राय करण्याइतपत तेल घालायचं आहे. तीन ते चार चमचे मी तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. तुम्ही पॅनमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित फ्राय करू शकता. तर आता हे एक एक करून आपण कारले त्यामध्ये पॅनमध्ये ठेवायचे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल पण करायचा नाही किंवा कमी गॅसवरसुद्धा तुम्ही हे जे कारले आहेत ते फ्राय करू शकता. आता हे कारले त्यामध्ये ठेवल्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवायचं. आता असंच झाकण ठेवून आपण मध्ये मध्ये हलवत सात ते आठ मिनिट हे कारले जे आहेत आपल्याला त्यामध्ये शिजवून घ्यायचे. तर यामध्ये आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत, त्यामुळे हे कारले जे आहेत चांगले दोन ते तीन दिवस छान राहतात.
तर बघा आता मधून मधून आपण हे झाकण काढून हे जे कारले आहेत थोडेसे अलटीपलटी करून सर्व बाजूने व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपण सात ते आठ मिनिट जवळपास हे कारले जे आहेत शिजण्यासाठी आपल्याला लागणार आहेत. तर मधून मधून थोडेसे आपण हलवूनसुद्धा घ्यायचे, सगळ्या बाजूने एकसारखं व्यवस्थित फ्राय करायचे. आता पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. तर याच तेलाच्या तेलामध्ये हे कारले जे आहेत ते मऊ होतात छान. हे बघा अशा पद्धतीने आपण सगळीकडून हे फ्राय करून घ्यायचे. त्याचा थोडासा हलकासा रंगही बदलतो, आतला मसाला जो आहे तोही वाफेवरती छान असा परतला जातो आणि कारलेसुद्धा छान असे मऊ होतात. तर असेच हलवून आपण हे कारले जे आहेत असे छान परतून घ्यायचे. तर आता बघा जवळपास सात ते आठ मिनिट झालेली आहेत, आपले कारलेसुद्धा मस्त असे शिजलेले आहेत. आता ते पण आपण चेक करून बघायचे. कारलं जेव्हा छान असं मऊ होऊन हे बघा चमच्याने असं छान तुटलं जातं तेव्हा आपले कारले रेडी झालेले आहेत असं समजायचं. तर बघा आपलं छान गरमागरम हे छान भरलेलं कारलं आपलं तयार झालं आहे. हाच मसाला आपण इतरही व्यव भाज्यांना आपण वापरू शकतो. वांगे, ढोबळी मिरची भरून जे आपण भाज्या करतो त्यातसुद्धा आपण हा मसाला मस्त असा वापरू शकतो. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा अगदी लोणच्यासारखं तोंडी लावण्यासाठी किंवा पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा हे कारलं आपण खाऊ शकतो, मुलांना डब्याला आपण देऊ शकतो. आणि असे छोटे छोटे जर आपण कारले असे भरून जर केले तर मुलांना नक्कीच आवडतील. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण जे आपले जे व्हिडिओ रोज अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.